एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यभरात सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध पदांकरिता पोलीस शिपाई, चालक, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई, तुरुंग विभागाचे शिपाई असा पाच वेगळ्या वेगळ्या पदांसाठी पदांसाठी एका गटात किंवा वेगळ्या वेगळ्या गटात अर्ज करता येतात. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठाच्या दिवशी दोन पदांकरिता मैदान चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे काही उमेदवारांना गैरसोय होऊ शकतं. म्हणून सर्व घटक प्रमुखांनी व महा I T विभागाने सूचना देण्यात आली की ज्या उमेदवारांना एकाच वेळी दोन पदांकरिता मैदान चाचणीचा हजर राहण्यासाठी सूचना दिल्या असेल, असा उमेदवारांची पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांनी दुसऱ्या ठिकाणी वेगळं तारीख देण्यात यावी आणि दुसऱ्या ठिकाणचं घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांनी मैदान मैदान चाचणी करून घ्यावी. तसेच मैदान चाचणीच्या पहिल्या तारीख आणि दुसऱ्या तारीख यामध्ये किमान चार दिवसाचं अंतर असावे. मात्र याकरिता उमेदवारांनी पहिला मै पहिला मैदानी चाचणी हजर होतो याचा लेखी पुरावा दुसरा मैदान चाचणीच्या वेळी सादर कर करणं बंधनकारक आहे. आणि.